तुम्हाला एक प्रश्न विचारू, उत्तर देचाल ना? द्या बरं का. स्पर्धा परीक्षेचं यश हे कशावर अवलंबून आहे? तुम्ही म्हणसाल की सर इझी, सोपं आहे, निवडलेली भाषा आणि निवडलेला विषय यावर सगळं काही अवलंबून आहे. ओके, बरोबर आहे. आणि मी जर असं म्हटलं की महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यासाठी मराठी भाषा आणि मराठी साहित्य हे एक उत्तम निवड आहे आणि हे तुमच्यासाठी एक ब्रह्मास्त्र असू शकतं, यावर तुमची प्रतिक्रिया काय असेल? काही जण गप्प बसतील, काही जण हसतील, विनोद करतील, काही जण आणखी काहीतरी बोलतील, बडबड करतील. मग अशी का प्रतिक्रिया येते, नकारात्मक का प्रतिक्रिया येते? तर त्याचं उत्तर आहे चुकीच्या समजुतीमुळं, चुकीच्या माहितीमुळं, चुकीच्या बऱ्याच गोष्टीमुळं आपण मराठीला वैरी मानलंय. ती आपल्यावर प्रेम करते, साधी आहे, सरळ आहे, सोपी आहे. मग तुम्ही मधीच म्हणाल, सर मराठी साहित्य सोपं आहे म्हणता, कसं आहे ना, कसं ते सांगा अगोदर. ओके, ते सांगायचं आहे. हॅलो, नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचा अनोखी लाईफमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मुद्दा आहे तुमचा मराठी साहित्य सोपं कसं आहे, आणि तुम्ही तोच म्हणता खरंच का? मी म्हणाल मी कशाला खोटं बोलू. <laughs> तुम्ही म्हणसाल की सर तुम्ही शिकवता, तुम्हाला पैसे मिळतात. नाही, मला शिकवायला आवडतं म्हणून मी सांगतोय मराठी साहित्य सोपं कसं आहे. ओके, तर सांगण्याचा पहिला मुद्दा आहे, पहिलं कारण आहे भाषा, है ना. काय आहे भाषा? भाषामध्ये काय असतं पहा, की जी भाषा सोपी, लिहायला जमतं, सगळं काही जमतं, तर त्याच्यानुसार तुम्हाला मार्क मिळू शकतात. मग मराठी साहित्याची भाषा कोणती आहे? मराठी आहे, म्हणजे आपली मातृभाषा आहे. म्हणजे तुम्हीच विचारा ना स्वतःला की अशी कोणती भाषा आहे सहज लिहिता येतं, बोलता येतं, व्यक्त होता येतं, मातृभाषा. ओके, आणि विशेषतः याच्यात तांत्रिकता आहे का भाषेमध्ये? नाही ना. आणि तिसरी गोष्ट आहे म्हणजे उत्तर लिहिता येत नाही असा तुमच्या मनामध्ये तो निवगंड राहत नाही. भाषा मराठी, उत्तर लिहिता येतं. म्हणजे थोडक्यात काय, पहिला सॉलिड मुद्दा आहे मराठी साहित्य सोपं असण्याचा, आपली भाषा. ओके, एका मुद्द्यानं जमत नाही, मग दुसरे पण मुद्दे पाहावे लागतील. तर दुसरा मुद्दा कोणता आहे की ज्याच्यामुळे मराठी साहित्य सोपं आहे असं आपण म्हणतो, तर तो आहे अभ्यासक्रम. कारण अभ्यासक्रमाच्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर तुम्ही म्हणसाल की सर पेपर पहिला आहे, दुसरा आहे, बरंच काही आहे, जमल का मला? ऑब्व्हियसली मी म्हणाल अगोदर आपण अभ्यासक्रम थोडक्यात पाहूया, है ना. तर पेपर 1 जर तुम्ही पाहिला, समोर दिसतंय तुम्हाला, पहा त्याच्यामध्ये काय काय नाव आहेत बघा. सोपं सोपं वाटतं, भाषेचे कार्य दिसते काहीतरी, है ना. त्याच्यानंतर थोडासा व्याकरणाचा भाग दिसते, लोककथा, लोकगीते, लोकनाट्य, खाली पहा वारकरी कवी आहे ना, पंडित कवी, शाहीर, बखर असं काहीतरी नाव दिसते, कथा, कादंबरी, नाटक. म्हणजे पेपर 1 जर तुम्ही पाहिलात तर ॲटलिस्ट एवढं तरी कळतंय की माझ्या काहीतरी पल्ले पडतंय, डोक्यात काहीतरी जातंय, हां हे तर करण्यासारखं काहीतरी आहे असं तरी वाटतंय ना. ठीक आहे. दुसरा पेपर जर तुम्ही पाहिलात पहा, पेपर पहिला हा पाहिला, पेपर दुसरा जर तुम्ही पाहिलात तर त्याचा अभ्यासक्रम कसा आहे, तर त्याला पुस्तकं आहेत सगळे. किती आहेत? 9 पुस्तकं, पद्याचे आहेत 9 पुस्तकं, गद्याचे आहेत. पद्यामध्ये जर पाहिलात तर कथा, कादंबरी, नाटक आहेत. आणि काही काही गोष्टी तुम्हाला आवडतात पहा, काही जणांना कथा आवडतात, काही जणांना कादंबरी आवडतात, काही जणांना नाटक आवडतं. तसं याच्यामध्ये आहे अभ्यासक्रम समोर दिसतंय तुम्हाला, है ना. आणि काही कविता संग्रह पण असतात ज्याच्यामध्ये फक्त अवघडच असा विषय नसतो पहा, सोप्या पण भरपूर गोष्टी असतात. म्हणजे तुम्ही पेपर 1 आणि पेपर 2 जर पाहिला तर असं तुम्हाला लक्षात येतं की चटकन माझ्या काहीतरी ओळखीचं आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकता ओळखीचा आहे, समजू शकतो. आणि मी बी तुमचे थोडंसं अभ्यास केला तर आवडू पण शकतो, याच्यामध्ये आवडणारा पण असू शकतो. आणि विशेषतः काय पहा, जर तुम्हाला याला अभ्यासाच्या दृष्टिकोनातून जर पाहिला तर माझ्या अनुभवानुसार हा कमी वेळात होतो. म्हणजे थोडक्यात काय, पहिला मुद्दा आहे मराठी भाषा आहे, दुसरा मुद्दा आहे अभ्यासक्रमाचा. तर दोन तर कारण झालं की मराठी साहित्य सोपं असण्याचं कारण. दुसरं जे महत्त्वाचं होतं अभ्यासक्रम, ते म्हणजे सहज ओळखीचा आहे, सहज जमतो, सहज व्यक्त करता येतं, बरंच काही त्याच्या गोष्टी है ना, म्हणजे सहज सहज आहे. ठीक आहे. आता तिसरा मुद्दा कोणता आहे पहा, आता याचे जर तुम्ही प्रश्न पाहिलात कशाचे, या आपल्या पेपरचे, पेपर 1 पेपर 2 कोणता का असणार पहा, त्याचे जर तुम्ही प्रश्न पाहिलात तर तुमच्या लक्षात येईल की पूर्वनिर्धारित प्रश्न आहेत. म्हणजे तुम्ही असं जजमेंट लावू शकता की हे प्रश्न येऊ शकतो म्हणून, है ना. म्हणजे याच्यापेक्षा काय पाहिजे मग तुम्हाला. पेपर 2 बी तुम्ही जर पाहिला तर पुस्तकाच्या बाहेर काय प्रश्न येत नाही, है ना. आणखी सोपेच येतात पहा, रिपिटेशन तुम्ही म्हणू शकता होतं, म्हणजे 95% जर तुम्ही जर पाहिला तर रिपीटच होतात त्याच्यामध्ये प्रश्न पहा, तुम्हाला लक्षात येतं त्याच्यामध्ये. म्हणजे थोडक्यात काय की आता करंट अफेअर आहे का असा तुमचा मुद्दा असेल तर मी म्हणेल की तो स्थिर अभ्यासक्रम आहे, साहित्य आहे. ठीक आहे. तर थोडक्यात काय की हा कोर अभ्यासक्रम असल्यामुळं चालू ज्या घडामोडी आहेत त्या नगण्य आहेत असं म्हटलं तर बी अतिशयोक्ती होणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, प्रश्न असे सांगतात आपल्याला की ओके बाबा काहीच अवघड नाही, रिपिटेशन भरपूर आहे, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. म्हणून पहा तिसरं कारण आहे प्रश्नाच्या स्वरूपानुसार आपण म्हणू शकतो की मराठी साहित्य सोपं आहे. ठीक आहे, कारण तुम्हाला हेच पाहिजे असतं ना की प्रश्न कसे येतात, उत्तर कसं लिहावं हे असतं ना, तर तुम्हाला हे सगळं कळतं, लगेच लगेच लक्षात येतं, कारण हे सगळं पूर्वनिर्धारित म्हणू शकता की रिपिटेशन अगोदर जास्तीत जास्त सापडतं तुम्हाला याच्यात. आणि मग सर एवढ्यावर जमत नाही आम्हाला, लिहायला पण जमतं है ना, म्हणजे लिहावं पण लागतं, रायटिंग पण करावं लागतं. तर चौथा मुद्दा आहे पहा मराठी साहित्य सोपं असण्याचं लेखनच. तुम्ही म्हणसाल की सर कसं काय लेखन कसं सोपं, बरेच तर म्हणतात की उत्तर लिहायला अवघड असतं. पहा पहिले तर तुम्हाला हे कळतं की भाषा सुलभता आहे, म्हणजे तुम्हाला एखादा जर प्रश्न असेल, उत्तर जरी लिहिता येत नसेल तरी काहीतरी लिहिता येतं ना. पहिला हाच मुद्दा असला पाहिजे पहा, तुमच्याकडे कंटेंट जरी नसेल तर लिहायला जमलं पाहिजे, त्यालाच कौशल्य म्हणतो आपण. तर इथं भाषा सुलभता असल्यामुळे हे तुम्हाला लिहायला जमतं. आणि दुसरं आहे पहा, तुम्ही काय अगोदर का उत्तर लिहिला नाहीत का? 11वी 12वी 10वीमध्ये लिहिलात ना, एक तरी उत्तर लिहिलं असाल. <laughs> 10वी पास झाला म्हणजे कितीतरी उत्तर लिहिलात बा, एक तरी म्हणण्यापेक्षा. आता फक्त एक पाऊल पुढं जायचं आहे पहा, ते तर कुठं पण जावं लागेल, कुठला पण विषय घेतला तर तुम्हाला जावंच लागेल. आणि विशेष जर तुम्ही मानसिकता जर पाहिला त्याच्यामध्ये तर पाठांतर कमी आहे.
तुमच्या लक्षात येईल अशा गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे असं तुम्ही म्हणू शकणार नाही की सर दे रे हरी पलंगावरी, हे तर पॉसिबलच नाही पहा, है ना. म्हणजे थोडक्यात काय, लेखन तुमच्या जमेची बाजू आहे, असं मोठं काही अवघड जाणार नाही. ओके, तर चार मुद्दे तर आता तुम्हाला कळले असतील की एक तर भाषा आपली आहे, अभ्यासक्रम ओळखीचा वाटतोय, ठीक आहे, प्रश्नाचं स्वरूप पण रिपिटेशन आहे. आणि आता चौथा जो मुद्दा पाहिला आपण त्याच्यामध्ये की लिहायला जमतं, थोडासा आपण प्रयत्न केला तर, कारण अगोदरच आपण लिहिलं आहे, लिहायला जमतं. चार मुद्द्यावरून तर म्हणू शकता की आपण मराठी साहित्य सोपं आहे. पाचवा सर सेल्फ स्टडी, कधी कधी पैसा वगैरे प्रॉब्लेम असतो. तुम्ही म्हणसाल सर सेल्फ स्टडी करणं शक्य आहे का, अभ्यास सहज शक्य आहे का? हो. सगळ्यात पहिल्याच गोष्टी काय करायचे, तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करायचं आहे. ओके, म्हणजे काय पहा की विश्लेषण करणं the most important, आणि सेल्फ स्टडी करता येते याचं पहिलंच कारण आहे की तुम्हाला विश्लेषण जमलं पाहिजे. तर प्रश्नाचं तुम्ही ॲनालिसिस करा, है ना. त्याच्यानंतर हे जे काय पुस्तकं भेटतात पहा विविध विद्यापीठामध्ये, किंवा तुम्ही आपल्या टेलिग्राममध्ये जा, तुम्हाला तिथं पण पाहायला मिळते, इतर पण टेलिग्राम चॅनल आहे तिथं बी जाऊन पाहू शकता. म्हणजे हे अवेलेबिलिटी आहे, नाही म्हणू नका याच्यामध्ये. त्याच्यानंतर पहा की बऱ्याच वेळा असं होतं की कुठले कुठले विद्यापीठे पाहावं, तर तुम्ही कुठले बी जाऊ, पुणे विद्यापीठ जा, शिवाजी विद्यापीठ जा, वायसीएमचा, वायसीएम तर सगळे म्हणजे ओपन आहेच पहा, त्याच्यामध्ये सगळे पुस्तकं तुम्हाला अवेलेबल पाहायला मिळतात. ओके, तर मग तिलक विद्यापीठ आहेत, हे पण तुम्ही त्याच्यामध्ये जाऊ शकता. आता पेपर 2चे पुस्तकं बऱ्याच वेळा PDF स्वरूपात उपलब्ध आहेत आणि बाकी तुम्ही घेऊ पण शकता, कारण हे तुम्ही म्हणू शकता की महत्त्वाचंच आहे, घेणं पण तुमच्या डोळ्याला वगैरे त्रास होणार नाही, तुम्हाला ते घ्यावंच लागतील याच्यामध्ये, है ना. तर असं तुम्ही करा. त्याच्यानंतर पहा की आता तुम्हाला असं बी वाटू शकतं की सर एवढंच थोडा अभ्यास होतो, सेल्फ स्टडी नोट्स वगैरे काढावं लागतील पहा. यासाठी तुम्ही काय करा की जे प्रश्नाचं तुम्ही ॲनालिसिस केले त्याला थीम वाईज डिवाईड करा, है ना, रिपिटेशननुसार डिवाईड करा त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला संदर्भ म्हणून ही आपला Anokhi LiFE channel पहा, सगळं तुम्हाला संदर्भ त्याच्यामध्ये पाहायला मिळतील, कसं कसं अभ्यास वगैरे करायचा, है ना. म्हणजे नोट्स काढायला काय अवघड नाही पहा, त्याच्यासाठी तुम्ही Anokhi LiFEचा सहारा घ्या. आणि असं पण जास्तच एखादी गोष्ट अवघड जर वाटत असेल, है ना, तर ते तुम्ही टेलिग्राम वगैरे पाहू शकता, कसं वगैरे उत्तर लिहिले आहे त्याच्यामध्ये, किंवा तुम्ही Anokhi LiFE app वापरा, त्याच्यामध्ये तुम्हाला इसेन्शियल मटेरियलमध्ये सगळं काय पाहायला मिळेल, त्याच्यात तुम्हाला ते मटेरियल वगैरे मिळेल. ठीक आहे, हे आपला ॲप आहे, त्याच्यावर तुम्ही जाऊन पाहू शकता. ओके, आणि मग तुम्ही असं म्हणसाल की सर जर आम्हाला जास्त एखादी अवघड गोष्ट वाटली तर तुम्ही टेन्शन नका घेऊ पहा, तुम्हाला सॅम्पल वगैरे गोष्टी पाहायला मिळतील, त्याच्यानुसार तुम्ही सेल्फ स्टडी करू शकता. आणि एखादी गोष्ट तुम्हाला अवघड वाटलीच तर तुम्ही जो हवा आहे कोर्स तुम्ही त्याच्यामध्ये खरेदी करा, पूर्ण कोर्स करण्यापेक्षा. ठीक आहे, Anokhi LiFEवर तसे फॅसिलिटी अवेलेबल आहे की बा पूर्ण कोर्स करण्यापेक्षा जो एक पार्ट आहे सेक्शन बी सेक्शन ए तो पण तुम्ही घेऊ शकता. म्हणजे जो अवघड, काही जणांना असं वाटतं की सर कवितेचा भाग अवघड, तेवढंच खरेदी करा, तेवढंच करा. म्हणजे सेल्फ स्टडी होतो मित्रांनो. सेल्फ स्टडी कशी करायची हे पण त्या आपल्या Anokhi LiFE चॅनलवर आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर त्याच्यामुळे पण म्हणतो पहा की अभ्यास करण्यानुसार पण हे एक सिद्ध झालेलं आहे की सेल्फ स्टडी होऊ शकते हे. ठीक आहे, तर सेल्फ स्टडी होते, मटेरियल वगैरे नाहीत असं म्हणू नका, कारण ते अवेलेबल आहेत, तो जुना काळ गेला. ठीक आहे, तर हा मग याचं सेल्फ स्टडी करता येतं. पहा काही अडचण आली तर मी आहे, तुम्ही मला कॉल करा, मी तुम्हाला नक्की मार्गदर्शन करेल त्याच्यामध्ये. तर पाचवा मुद्दा कळला तुम्हाला मराठी साहित्य सोपं असण्याचा. सहावा मुद्दा काय, बऱ्याच वेळाला हा गुण आहे, गुण मिळत नाही, असं सांगितलं जातं. मला सांगा, तुमच्या शेताला शेत लागून आहे का त्या चेक करणाऱ्याचं, का घराला घर आहे का? जानी दुश्मन आहात तुम्ही, है ना? उलट चेक करणारे मराठीच असतात ना, त्यांना वाटत नाही का आपले मुलं पुढे जावं? तुम्हीच विचारा ना, असं होईल का की आपल्याच मुलांना पुढे जाऊ नये असं? आपल्याकडे ते काय दुश्मन वगैरे आहेत का? नाहीत ना. आणि स्कोअरच्या दृष्टिकोनातून जर 5 गुण मिळतात, यावर्षी पण चांगले गुण मिळालेले आहेत, फक्त ते असं म्हणू शकता की शेवटी लागले नाहीत, रिकमेंडेशन नाही झालं त्यांच्यामुळे, ते तुम्हाला माहीत नसतात, ठीक आहे. तरी पण 5 सरासरी 270 गुण मिळतात, 250पासून सुरू होतात, किंवा तुम्ही जरी म्हटलात 240, 250, 260 हे ॲव्हरेज गुण तुम्हाला सापडतात. हायेस्ट तर लांब जातील, परंतु हे असं म्हणा इतर सब्जेक्टपेक्षा चांगले गुण याच्यामध्ये मिळतात. आणि असं पण आहे पहा, साहित्याचे टॉपर असतात, मराठी साहित्य जरी नसेल तर इतर साहित्याचे टॉपर असतात, है ना. मग तुम्ही म्हणा ना, गुणाच्या दृष्टिकोनातून एवढा कशाला विचार करता तुम्ही, है ना. उलट या विषयामध्ये स्पर्धा नाही पहा, स्पर्धा कमी आहे ना, मराठी या लिटरेचरमध्ये स्पर्धा कमी आहे. स्पर्धा कमी आहे तर अधिक जास्त पॉसिबिलिटी आहे की तुम्हाला जास्त गुण मिळतील किंवा तुम्ही पुढे जाण्याची पॉसिबिलिटी वाढते. आणि तुम्ही जर इतर दृष्टिकोनातून जर विचार केला सगळ्या ऑप्शनल पेपरनुसार, तर तुलनात्मक विषय सोपा आहे पहा, कमी वेळ लागतो आणि जास्त गुण देतो, हो ना. मग असं तर असेल तर तुम्ही याला का सोपं का म्हणत नाही? कारण तुम्हाला माहिती नाही म्हणून, एवढंच आहे ना त्याच्यामध्ये. ओके, हाय स्कोर होतो हे सिद्ध होतं पहा, कारण तुम्ही मागील जाऊन स्कोर पहा, ठीक आहे. या वर्षीचं बिन विचारा बऱ्याच जणांना, मी आपण क्लासमध्ये बी तुम्हाला पाहायला मिळतं की 250च्या पुढे जातात मुलं. ओके, तर हा जुना पण आहे आणि या वर्षीचा पण भाग तुम्ही याच्यामध्ये कन्सिडर करू शकता. ओके, तर हा सहावा मुद्दा. तर याच्यानंतर बऱ्याच वेळा असं होतं की सर कोचिंग पाहिजे, तर मी म्हणाल पहा, तुम्हाला जर सेल्फ स्टडी जमत नसेल, ओके, किंवा तुम्ही नोकरदार वगैरे असेल, किंवा तुम्हाला झंझट नको असेल, तुम्हाला वर्तुळामध्ये अडकायचं नसेल, किंवा तुम्ही असं म्हणू शकता की तुम्हाला नेहमी मार्गदर्शनाची गरज असेल तरच तुम्ही कोचिंग लावायची, अन्यथा कोचिंग बिलकुल पण लावायची नाही. सेल्फ स्टडीवर होतो, थोडा वेळ लागतो परंतु होऊन जातं. फक्त ज्यांना असं वाटतं की माझा होत नाही, मला करून घ्यावं लागतं किंवा मला काम आहे असं जर वाटत असेल तर तुम्ही कोचिंग घेऊ शकता. आणि त्यासाठी मग कोणासाठी घ्यायची, कुठून घ्यायची, तर आपला AnoKhi LiFe आहे ना, तिथं जो भाग पाहिजे तुम्ही तो घ्या. असं म्हणेल की तुम्ही जर म्हटलात की सर सोपं नाही का, मी म्हणेल की सोपंच आहे, ते तुम्ही पाहत नाही. असं डोळे बंद करून ठेवल्यास कसं दिसेल तुम्हाला, <laughs> दिसेल का? म्हणजे थोडक्यात ना, प्रसार आणि प्रचार जरा नकारात्मक झाल्यामुळे तुमच्यामध्ये बी तो नकारात्मक सूर आलेला आहे पहा. म्हणजे वरील मुद्द्याचा जर विचार केला, एक तर म्हणजे भाषा, दुसरा आहे प्रश्नपत्रिका, तिसरा आहे अभ्यासक्रम, है ना, सेल्फ स्टडी आणि मार्गदर्शन वगैरे सगळ्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर सगळ्या कोणातून तुम्हाला मराठी साहित्य सोपंच दिसतं. फक्त ते तो तुम्हाला चलावं लागतं, है ना, तुम्हाला पाहावं लागतं, तेव्हा तुम्हाला अनुभव येतो ते सोपं आहे म्हणून. पहा, एक शिक्षकाच्या नात्यानं सांगतो, पहा, जबाबदारीनं आणि अनुभवातून सांगतोय, मराठी साहित्य खरंच सोपं आहे. तुम्ही फक्त डोळे झाकून पाहू नका, डोळे उघडे करून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. धन्यवाद मित्रांनो.